नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजार भावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची पावती आलेली शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सात हजार पंचावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेले. सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील पावती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा सुपर क्वालिटी दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे सात हजार चाळीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये. हा पाव पावसाने भिजलेला कापूस आहे. पुढील पावती आहे सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील पावती आहे सात हजार एकशे पाच रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार एकशे पाच रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणची सात हजार वीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशा प्रकारे भिजलेला कापसाचा दर आहे सहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर.